दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. देशात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. तसेच अटीतटीच्या मानल्या जाणाऱ्या शिरूर लोकसभा मतदारसंघात चांगलीच रंगत चढतीये. शिरूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचार दौऱ्याची शेवाळेवाडी फाटा येथून सुरुवात करण्यात आली. महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ हडपसर परिसरात भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आलं होतं. रॅली सातववाडी आणि गोंधळे नगर तसेच ससाणे नगर, वैदुवाडी, रामटेकडी या ठिकाणी काढण्यात आली. शिवाजीराव आढळराव पाटील यांचे औक्षण करून सत्कार करण्यात आला. रॅलीमध्ये महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक, महिला, तरुण तरुणी यांचा मोठा सहभाग होता. यावेळी हडपसर परिसरात रॅली आल्यानंतर विविध ठिकाणी सत्कार करण्यात आले. या रॅलीमध्ये महिला, तरुण तरुणी यांचा मोठा सहभाग होता. यावेळी महिलांनी "अबकी बार 400 पार, शिवाजी दादा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, एकच वादा शिवाजी दादा" अशी घोषणाबाजी केली. यावेळी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी शिवाजीराव आढळराव पाटील मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला. तसेच पदाधिकाऱ्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय, पाहुयात.
100% आढळराव दादा पाटील. कामं आढळराव पाटील साहेब जेव्हा 10 वर्ष खासदार होते, त्यावेळी भरपूर त्यांच्या मार्फतही कामं झाले. अमोल दादा कोल्हे मांजरीमध्ये आम्हाला जास्त दिसले नाही. आम्हाला काल अशी माहिती कळाली की काल त्यांचा फंडही बराचसा रिटर्न गेलेला आहे ग्रामीण भागातला. हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये, हडपसर विधानसभा मतदारसंघातलं मांजरी एकमेव ग्रामीण भाग होता हडपसर मतदारसंघाला जोडलेला आणि तिथे अमोलदादा कोल्हेला भरपूर स्कोप होता काम करायला, पण आमच्या मांजरीमध्ये म्हणावं तसं काम झालेलं नाही. बराचसा फंड ग्रामीण भागाचा नंतर रिटर्न केलेला नाही. मांजरीचा युवा 100% महायुतीच्या मागे आहे. तुम्ही आता बघताय, महायुतीचे सगळे युवा कार्यकर्ते, रिपाईचे जो एक भाग आहे, महायुतीचा एक घटक आहे, जिल्हा अध्यक्ष आहेत, तेही आज आता महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहेत, तेही आज त्यांचे सगळे युवा कार्यकर्ते घेऊन महायुतीबरोबर प्रचार करत आहेत.
महायुतीचे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे अतिशय धडाडीचे आणि कर्तबगार उमेदवार, ज्यांना गेली अनेक वर्षाचा लोकसभेचा त्या ठिकाणी अनुभव असलेले शिवाजीदादा आढळराव पाटील हे खरं तर गेले अनेक वर्ष खासदार म्हणून काम करतात आणि अतिशय ताकदीनं त्यांनी मतदारसंघामध्ये गेले 10 वर्षामध्ये दिल्लीतला विकास निधी आणण्याचा त्या ठिकाणी मनापासून प्रयत्न केलेला आहे. मी या ठिकाणी वातावरण शिरूर लोकसभेचं पाहतोय, अतिशय चांगलं वातावरण आहे. तरुणांच्या मध्ये, विशेषतः महिलांच्या मध्ये त्यांच्याविषयी एक वेगळ्या प्रकारचा आदर या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि मला खात्री आहे की या देशाचे सर्वोच्च नेते नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली शिवाजीदादा आढळराव पाटील हे भरघोस मतानं त्या ठिकाणी निवडून येतील, याबद्दल कुठलीही माझ्या मनात शंका नाही.
हे बघा, असं आहे, आढळराव दादा त्यांनी 15 वर्ष खासदारकी म्हणून काम केलेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या घरादारात पोहोचलेले आहेत. त्यांनी सगळी जनता जाणलेली आहे आणि आढळराव दादांचं महिलांच्या बाबतीत म्हटलं तर एक नंबरमध्ये काम येतं. त्याच्यामुळं अमोल कोल्हेंनी जे सत्ता देऊन सुद्धा त्याचं सोनं करता आलं नाही, त्याच्यामुळं आम्ही आमच्या आढळराव दादांच्या पाठीशी आहोत आणि त्यांना निवडून आणणार हा आमचा पक्का निश्चय झालेला आहे आणि आम्ही मनापासून काम करत आहोत आणि त्यांना निवडून आणणार आहे. काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
यावेळी आमदार चेतन तुपे, माजी आमदार योगेश टिळेकर, राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष सुरेश घुले, शिवसेना शहर प्रमुख नाना भानगिरे, माजी महापौर वैशाली बनकर, माजी महापौर राजलक्ष्मी भोसले, माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, हडपसर विधानसभा राष्ट्रीय अध्यक्ष शंतनू जगदाळे, विजय कामटे, अमर तुपे, संदीप दळवी, संदीप बडे, शिवराज घुले, सुधीर घुले, सनी तुपे, बीना कट्टीमणी, रोहिणी क्षीरसागर, बबन जगताप, अक्षय शेवाळे, अमित घुले, पुरुषोत्तम धारवाडकर, नितीन होले, राहुल होले, शरद होले, रामभाऊ शिंदे, शिल्पाताई होले आदी महायुतीमधील घटक पक्षांचे नेते आणि पदाधिकारी सहभागी झाले.
आज महायुतीचे उमेदवार आढळराव दादा पाटील यांच्या स्वागतासाठी आपण इथे जमलेलो आहोत. मतदारसंघाच्या विकासासाठी, राष्ट्राच्या विकासासाठी आणि मोदीजींच्या हात बळकट करण्यासाठी आज या हडपसर विधानसभा मतदारसंघातून आमचे आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या सूचनेवरून आम्ही सर्वजण अतिशय जोमाने आणि व्यवस्थित काम करत आहोत. इथं सर्व युतीचे सर्वच कार्यकर्ते अतिशय धडपडून काम करत आहेत आणि आम्हाला 100% खात्री आहे की या शिरूर मतदारसंघातून आढळराव दादा प्रचंड मतांनी विजय होतो.
शिरूर मतदारसंघातून माननीय आढळराव पाटील यांचा अनुभव आणि जे काही मतदार आहेत त्यांचा पाठिंबा याच्यामुळे आढळराव पाटील हे निश्चितच निवडून येतील आणि चांगल्या लीडने निवडून येतील याची मी ग्वाही देतो. याच्यामध्ये सरसे आढळराव पाटील साहेबच राहतील, कारण त्यांचा अनुभव दांडगा आहे. लास्ट टाइम अमोलदादा कोल्हे जरी निवडून आले असतील, पण आता लोकांनी, मतदारांनी त्यांना पाठ फिरवलेली आहे, त्यामुळं आढळराव पाटील हेच नक्की निवडून येतील.
जो विसरत नाही आपला वादा, त्यांचं नाव आहे आढळराव दादा. आरपीआय पूर्ण ताकदीने काम करत आहे. जास्तीत जास्त बहुमताने मागच्या वेळी जे मतदान झालं त्याच्यापेक्षा जास्त लीड भेटेल असा आम्हाला ठाम आरपीआयच्या वतीनं विश्वास आहे. आव्हान करणार की खरंच आपल्याला जर आपल्या शिरूर मतदारसंघाचा विकास करत असेल, आपल्याला नाटक करणं नकोय, आपल्याला तळागाळातील काम करणारा कार्यकर्ता पाहिजे, म्हणजे ते आहेत आढळराव दादा.
दरम्यान यावेळी महिला, तरुण तरुणी यांचा मोठा सहभाग होता. एकच वादा शिवाजी दादा, जनतेचा पक्का निर्धार शिवाजी दादाच खासदार, येऊन येऊन येणार कोण शिवाजी दादांशिवाय आहेच कोण, अशा प्रकारच्या घोषणाबाजीनं परिसर दुमदुमून गेला. ज्येष्ठ नागरिक पुढे सरसावून शिवाजीराव आढळराव पाटील यांना आशीर्वाद देताना दिसत होते. सर्व ठिकाणचे नागरिक तुम्हालाच मतदान करण्याची ग्वाही देताना दिसत होते. पुण्याचे माजी महापौर वैशाली बनकर यांच्या निवासस्थानी आढळराव पाटील यांनी सदिच्छा भेट दिली. तसेच महायुतीमधील अजय नावले, विठ्ठल विचारे, अश्विनी वाघ, बबन पवार, शशिकला वाघमारे, महेश ससाणे, सागरराजे भोसले, स्मिता गायकवाड, उज्ज्वला जंगले, अजिनाथ भुईटे, मारुती तुपे, विजया कापरे, संदीप दळवी, साधना पाटील आदी पदाधिकारी आणि नेत्यांच्या जनसंपर्क कार्यालयास शिवाजीराव आढळराव पाटील यांनी भेट देत संवाद साधला. यावेळी फुलांची उधळण आणि फटाके फोडून त्यांचं मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.